राज्यात अनेक दिवसांपासून रखडलेली शिक्षक भरती आता सुरू होणार आहे. शिक्षण आयुक्तांनी प्रसिद्धी पत्रक काढून शिक्षक भरतीची प्रक्रिया राबवण्यास मान्यता दिल्याचं स्पष्ट केलंय. मात्र विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या आचारसंहितेचं उल्लंघन होणार नाही याची खबरदारी प्रक्रिया राबवताना घ्यावी लागणार आहे. 25 जानेवारी 2024ला प्रसिद्ध केलेल्या शिक्षक भरती परीक्षेच्या गुणवत्ता यादीतील उर्वरित उमेदवारांच्या नियुक्तीबाबतची कार्यवाही संबंधित व्यवस्थापनांना पूर्ण करता येणार आहे. दरम्यान समांतर आरक्षणातील भरतीलाही परवानगी देण्यात आली आहे. राज्यात अनेक दिवसांपासून रखडलेली शिक्षक भरती आता सुरू होणार आहे. शिक्षण आयुक्तांनी प्रसिद्धी पत्रक काढून शिक्षक भरतीची प्रक्रिया राबवण्यास मान्यता दिल्याचं स्पष्ट केलंय. मात्र विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या आचारसंहितेचं उल्लंघन होणार नाही याची खबरदारी प्रक्रिया राबवताना घ्यावी लागणार आहे. 25 जानेवारी 2024ला प्रसिद्ध केलेल्या शिक्षक भरती परीक्षेच्या गुणवत्ता यादीतील उर्वरित उमेदवारांच्या नियुक्तीबाबतची कार्यवाही संबंधित व्यवस्थापनांना पूर्ण करता येणार आहे. दरम्यान समांतर आरक्षणातील भरतीलाही परवानगी देण्यात आली आहे.